मग बाहेर निघ नाही जायना.
घर इकलं होतं का?
हां, घरी इकडं होतं आपलं. मग त्यामुळं घराचं बाहेर निघना म्हणून मला नेऊन इकलं होतं. हा हेरा तू कसं काय नाही मी म्हणलं सांगू नको बरं का कोणाला, तुझ्या पाया पडतो म्हणलं, कोणाला बोलू नको. शेवंता म्हातारी खराड्याची, तिनं पाच पन्नास पाच पन्नास काट काढलं पायातलं. शिक्षण हिथं पहिली झालं, पास झालो. पहिली पास झाल्यानंतर दुसरीच शाळेला गेलो आणि दुसरीतनं वडिलांना घेऊन गेला. वडिलांना नेल्यावर का नेला तर हिथं शेत साठ एकराचा नंबर विकला त्यानं. साठ एकराचा नंबर विकला आणि पुन्हा त्याचं जोडीदार वडिलांना आमच्या कोंडीबा क्षीरसागर, महादेव गरड आणि शिवा मोरे, नारायण सावजी ही आणि कचरू मुलांनी आमचं आणि आप्पा मुलांनी महमद सभा ही त्यांचं जिगर दोस्त. मग आपलं शेतं इकली. शेतं इकल्यानंतर घर लिहून दिलं दुसऱ्याला, वडिलानं लिहून दिलं. दारूच्या मिटिंगेतलं चाळीस रुपये राहिलं आपल्या वडिलाकडं, त्याच्या चुलत भावाचं आप्पाचं. मग त्या चाळीस रुपयेत आप्पाला लिहून दिलं आणि आप्पाकडे सोमवार दीडशे रुपये होतं येताना. मग दीडशेत आप्पानं त्याला लिहून दिलं आणि त्यानं नारायण स्वामीचा हवळ्या बैल आणला होता तीनशे रुपयाला. मग तीनशे रुपये त्याला त्यानं विकलं. आणि आता घरातनं म्हातारी बाहेर निघाला आमची आई. आमची आई धाडसानं शत्रुसारखी लढत होती, कोणाला टाप टाप दिलं नाही तिनं.
मग आता घरातनं गफूर तुझी बायको निघत नाही, मग पोराला नेऊन कुठेतरी एक जा. मग घरातनं निघत बाहेर. मग मला आमचा चुलता फतू आणि बाळा मोरे ह्याला सांगितलं आमच्या वडिलांना, गफूर बाबांना, अरे आमच्या हिराला घेऊन येता का? मग ती आली माझ्याकडं, मला म्हणली ना का तुझ्या पानं लय खायला आणलेलं का राम रामोमोरच्या बांधात त्या जांभळीपाशी हाय बसले. बसले म्हणल्यावर मी गेलो त्यांच्या मागं. वडिलांना हाताला धरलं आणि अकोल्याला नेलं, अकोल्यानं मारापूरला नेलं, मारापूरनं तावशीला नेलं, तावशीनं अकलूजला मधनं रस्ता धरला आणि तिथं फलटणला इकलं शंभर रुपयाला. मला शंभर रुपयाला इकल्यानंतर तिने वडिलाच्या मी दसऱ्याला धरलं. त्यांचं सौदा झालं मला माहीत आहे. वडिलाच्या दसऱ्याला धरलं, धरल्यानंतर त्यानं वडिलांना असं ढकलून दिलं, एवढा खडा पाठीत का नाही बुडला. त्या बाईने एखादी घेणाऱ्यांना असं उचललं, त्यावेळेस पहिली पाच जातो नुसता असं आत फेकलं, घरात फेकलं, दार लावलं आणि वडील आलं निघून. आलं तर आईनं आमच्या कोर्ट कचेऱ्या वाद असा खेळून, कोर्ट कचेऱ्या वाद खेळून घर हलविलं नाही. आणि शेवटी आमच्या आईला जीव मारायसाठी दारूची मिटिंग केली की ते रानातली माणसं हिने खलास करायसाठी मिटिंग केली, दारू फिरू पिली, ही केलं खाणं पिणं, आणि संध्याकाळी काट्या कुऱ्हाडी घेऊन फिरायला लागले. मग म्हातारीनं लगेच रातचं मंगुड्याला गेले आणि पोलीस स्टेशनला केस केली. आणि काशिम सुतार तसा हे एक नंबर माणूस बरं का, ते अनुभवीकडे माहिती. मग त्यानं म्हणलं, ते हे आर अंतुले मुख्यमंत्री होते त्यावेळेस, हे आर अंतुले. मग आ अंतुल्याला त्यानं लेटर पाठवलं आणि कलेक्टरला लेटर पाठवलं आणि तहसीलदारला बी लेटर पाठवलं. हे ना काशिमबाईनं. आणि त्याच्यामुळं तिथं ते त्यानं सगळं हे खाली फोन केलं ते ह्याला पोलीस स्टेशनला ह्याला. आणि पोलीस स्टेशनचं बी फौजदार आपल्या इथं आला सकाळ सकाळ आठ वाजता, आणि तहसीलदार बी आठ वाजता आला, आणि त्यांचा कलेक्टर बी आला आठ वाजता. ते ह्याच्यामुळं ते तिने बोलल्यामुळं, मुख्यमंत्री बोलल्यामुळं मग तिथून इथं म्हाताऱ्याला जरा लूज झाली. आणि मला नेताना असं नेताना संभादादा गाडी घेऊन चालला होता अकोल्याला, बैलगाडी. मग बैलगाडी नेताना त्यानं, अरे गफूर पोरला कुठे घेऊन चालला आहे, ऊन पडले, दुपारचा टाईम आहे, नाही काम आहे म्हणला. मग तसंच नेलं आणि म्हातारा आलं इकडं. आणि आईनं तसं ही केल्यामुळं ह्या सात जणाला अटक झाली आणि स सहा सहाशे रुपये दंड आणि दोन दोन महिन्याची सजा झाली. आणि भाऊसामजी होते तेव्हा, भाऊसामजीला डी पी पशी समजलं, खाली बसलं भाऊसामजी. आईला म्हणला श सावकार मंगळ येतात, त्याच्या पोराला अटक झाली म्हणल्यावर तालुका काय म्हणत. मग त्यानं येऊन कोर्टात पैसे भरलं आणि घोड्यावर जाते आ पैसे भरून त्यांना सोडवलं. सोडवलं आणि मला ती बाई कशी करायची, नऊ वाजेपर्यंत सकाळी शान वाजा गोळा करायला लावायची आणि तिथून अर्धी कोर भाकर दिली तरी द्यायची, आणि नाहीतर पुन्हा चार मसरं, दोन गुरं, दोन बैल आणि पाच सहा शेरडं राखायला लावायची. आणि ती बाई पानपट्टी, आडत, किराणा दुकान हे असं होतं तिथं. मग तसं असताना ती ही ही करायला लागली, त्रास जादा द्यायला लागले. आणि आईचं ध्यान झालं, रडायला लागलो तर कुठलं बघितलं यायची कडा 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 मला झपाटा द्यायची. तुला एकारी घेतले, गपचिप राखायची आणि गपचिप काम करायचं. मग तसं म्हणल्यावर मी पुन्हा त्या आले काय डोळं पुसायचो. आंघोळ नाही, पाणी नाही. आंघोळ कशाची क करायची ती वगळ व्हायची बारकी खडूळ पाण्याची. त्यावर हे सगळं हाताला का नाही माशाला खवडा होतं तसं खवडं बनलं शरीराला. आणि पुन्हा राखताना तिथं मा माळाला एका ह्याला बसलो मी झाडाखाली आणि जित्रा बी बसली. आणि तावशीचं कल्याण त्याच्यात म्हणजे ती तावशीचा कल्याण हिंदूचा पोरगा, तावशीचा हिंदू, आणि त्याच्या हिंदूच्या दोन पुरी तिथे दिल त्या. मग तिथं ती संडासला आला कल्याण, संडासला तिथनं चालला. मी रडायला लागलो दिसलो त्याला. जाताना गेला गपचूप, संडास वगैरे करून आला माघारी. अरे बाळ तू रडतो का, कशासाठी रडतो? पाहुणं म्हणलं आमची आई घरणिगीत आहे म्हणलं, मान नदी आहे, नदी कडे घरणिगी आहे, घरणिगीत आमचं घर आहे म्हणलं. आईचं नाव बिस्मिल्ला आहे, वडाचं नाव गफूर आहे. मग त्याला खात्री पटली. म्हणलं अरे मी तावशीचाच आहे. ना म्हणलं तुमच्या येऊ मामा. म्हणलं तसं नाही, आमचं पै पाहुण्यात संबंध आहे, मी सांगतो तुझ्या आईला आणायसाठी. मग पोळ्याचा बाजार होता मंगुड्यात कचेरीपाशी, जुन्या कचेरीपाशी गाठ पडली. पोळ्याचा बाजार गडबडीने जाते म्हणून म्हातारीने त्या कल्याणरावला साईड दिली. साईड दिलं, आणखीन ते आडवं आलं. आडवं म्हातारी आल्यावर बागजरीने म्हणला तुमचं पोर माहिती आहे का तुम्हाला? म्हातारी म्हणलं तू कुठला आहे? मी तावशीचा आहे, कल्याण आहे, हिंदूचा पोरगा आहे, लाकडाचा व्यापारी. मग तसं म्हणल्यानंतर ती म्हातारी म्हणली कुठं आहे? फलटणच्या आणि मंटणच्यामध्ये माकड माळाला आहे म्हणते. माकड माळाला आहे म्हणल्यावर ती म्हणला मी येईन तुमच्या संगत शेवटांना म्हणला. बरं बरं म्हणलं. म्हातारीनं आमच्या चार पायला ज्वारी विकली आणि पैसे कमरेला घेतलं आणि गेले निघून. आंबाबाईबद्दल गेले. तिथून निवर्तीपुशी आलं वाटेने दूध काढून, सकाळ सकाळची गोष्ट. मग चरवीत दूध बिसाबाई कुठं निघाले? हिराच तपास लागला. मग आणाय चालल्या, कुठं आहे? फलटीच्या मंटीच्यामध्ये माकड माळाला आहे. मग बेसा तुला काय जमणार नाही, तुझा पोरगा मी तू घेऊन येतो, फक्त खर्चीचे पैसे दे. म्हातारीला ब्या ही कुठेतरी नेऊन खर्च करेल आणि हिरा नाही गावलं म्हणून येईल.
चरवीत दूध होतं, ह्या दुधात हात घातला तर ह्या दुधा शपथ बिस्मिल्ला तुझा हिरालाल मी घेऊनच येणार म्हणला. ती बी तावशीचं त्या दोन हिंदूच्या पुरी निवर्त अण्णाच्या ओळखीच्या, त्यामुळं त्याला खात्री मी घेऊनच येतो म्हणला. मग सकाळ सकाळ म्हातारीनं पैसे दिले आणि तिची चेरवी त्याच्या घरात नेऊन दिली. आणि निवडताना पंढरपुरावरनं फलटणला आला. फलटणनं हिंदूच्या पुरींपाशी गेला. मामाला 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 म्हणून हिंदूच्या पुरीने कोंबड्या कोंबड्या कापल्या, जेवण खाणं पिणं केलं. आणि म्हणलं रातच्या रात राहिला. आणि सकाळ म्हणला मी आता जरा फिरून येतो. सकाळ आठला जे आंघोळ चहा पाणी करून निघाला तर सकाळ आठपासून पाच वाजेपर्यंत माळाने माळाने शेरडं दिसली का कुठं, गुरं दिसले कुठं, तिकडे जायचं. अरे इथं मंगुड्याकडलं हिरलाल म्हणून आहे का कुठं पोरगा, इथं नाही इथं नाही इथं नाही म्हणत नेमका पाच वाजता माझ्यापाशी आला. मला त्यानं ओळखलं नाही. अंगावर कापडं फाटके आणि खवड्या अंगाला, आणि अंगाला खवड्या असल्यामुळं ती ओळखू का होणार मी, पण म्या ओळखलं. अण्णा तू कसं काय आला का इकडं? अरे का हिराय काय तू, म्या ओळखलं नव्हतं का तुला म्हणला. म्या म्हणलं बाण आणलं शंभर रुपयाला इथं इकलं आणि निघ गेलं निघून. बर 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 म्हणला, तू येतो का? मी म्हणलं येतो अण्णा, पण त्यांच्या संगट बाई गेल्या पानपट्टी तारखेला सकाळी सात वाजता. मग ती कवाई न्यायचा पता नाही, आणि तू जर मला नेताना गावला तुझा खलास आहे म्हणले इथं. मग ते शिकार दिसते महादेवाचं मंदिर आहे, मग त्या मंदिरापाशी जाऊन तो बस मी येतो मागणं म्हणलं. बरं बरं म्हणला. आणि मंदिरापाशी ते जाऊन बसेपर्यंत मी आपलं वाडगा मोठा लाट होता, वाडग्यात शेरडं गाठले, गुरं गाठले, मग मसरं गाठले, बैलं गाठले आणि दार लावलं. आणि तिथं सात जण भाऊ तिथं होतं. ते म्हणले ए पोरा कुठं चालला रे? मी म्हणलं उगाच सकाळी आकाने एक आटान दिले तर पाव आणायला, मग पाव आणायला चालू आहे, दादा लवकर ये म्हणले. मग मी जाऊन त्या शिखरापोतर जातो, लगेच ते चिलीम भरायला लागलो होतं. पहिले चिलीम ओढत होते, चिलीम भरायला लागलो होतं. मी गेल्या गेल्या त्यानं हातातली तंबाखू खाली टाकली आणि चिलीम खिशात टाकली आणि टँडला गेलो. टँडला गेल्यावर फलटणच्या तिथं म्हणायला लागले संध्याकाळी साडे अकराला एस टी आहे पंढरपूर. साडे अकराला म्हणल्यावर म्या अण्णाला म्हणलं, अण्णाकडे म्हणलं ही ती बाय जर आली तर तुला खलास करणार, मला आणखीन त्रास देणार. मग आपण तुला रस्ता तर माहिती आहे, तो पहिला आल्या गेलेला आहे. मग रोड सोडून एका फरलांगावर दोन फरलांगावर ना रस्ता सोडून जाऊया म्हणलं. तसं म्हणल्यावर ते म्हणला बरं बरं म्हणला. आणि रस्ता सोडून कमीत कमी लांब पोचलो आलो एक दहा पंधरा किलोमीटर. दहा पंधरा किलोमीटर आल्यावर मला लागली ताण. म्या म्हणलं अण्णा ताण लई लागल्या मला येडे म्हणलं. मग ह्या इथं वस्तीच्या चल वस्तीवर पिवा म्हणला. वस्तीवर गेल्यानंतर तिथं आदल्या दिवशी चोरी झालती आणि कालवा करायला लागली. सगळ्याच्या हातात काटा आणि सगळ्याच्या हातात कुऱ्हाडी आली तिथं. आणि मी बारका दिसलो आणि ही वयस्कर माणूस असला, त्यामुळे शंका निर्माण झाली नाही त्यांच्या मनात. ताण लागली म्हणून आले म्हणलं. पुन्हा ती म्हणली त्या तिथं आड जावा म्हणले. आड केवढा तर पाच फुटाचा आड, असं पाच फूट असं पाच फूट चौ चौरस पाच फुटाचा. आणि तिथं पवरा होता, काळू किट काडी वाडाचा पुढं जायचं, डबड्यातली काडी वाडायचा उजेडात पुढं जायचं. असं गेलो तिथं त्यानं अण्णानं निवडच्या अण्णांना पवऱ्यातनं पाणी काढलं, पाणी दोघं पिलो आम्ही. तवर रोडची ट्रक आली ह्याला पाणी भरायला गाडी ती तिथं उभा केली. कन किन्नर आला, किन्नर <clears throat> तिथला शेजारचा माणूस होता. मग नेमका आला, हा हिरा तू कसं काय नाही? मी म्हणलं सांगू नको बरं का कोणाला, तुझ्या पाया पडतो म्हणलं, कोणाला बोलू नको, हे आमच्या गावचा शेजारचा म्हातारा माणूस आहे. मग हे मला न्यायला आलं ते म्हणून, पण तू असं कर, पाच सात रस्ते मेन आहे तर त्या रस्त्याने तू जाऊ नको. काय फटफटी सोडल्या तुला हुडकायला, काय सायकल येत्या, काय जीप गाड्या येत्या, पण तू गावला का पुन्हा घोटाळ्यात येईल तुला. पुन्हा आणखीन पाणी पिऊन आणखीन आठ राहणार आठ राहणार आठ राहणार पुन्हा का नाही ह्याच्या पैसे आलो. रासार चालतोय, ह्या ह्याच्या पुढे काय ते तोंडल्या बोंड्याच्या पडाड, तोंडल्या बोंड्याच्या पडाड तिथून आलो. तिथून आल्यावर इष्टीसाठी वाटेवर रोडवर आलो आणि चार इष्ट्या गे गेल्या, घेतलं नाही कोणी. आणि पुन्हा निवडत्यांना माझ्या हिथं हाताला धरलं आणि इष्टीच्या आडवंच उभा राहिला. तो अंगावर तर घाल नाही तर उभा तर कर. मग बिगर बेल देता बेल देता गाडी उभा राहिली. म्हाताऱ्या तो मरतो ते मर मरायचा टपला ते टपला पोरला मी मारतो काय म्हणला. आणि पुन्हा दार उघडलं आणि एस टीत चढलं आम्ही दोघं. आणि माझी भ्या मला लय समोरून एखाद्या बरोबर ते हाय बी का होड काय आलं बिल्या का म्हणून मी पुढे नजर लावली तर नेमकी पुढं असं करून बसलेली मला दिसली ती मालकीण. मालकीण दिसली मला. दिसल्यावर मी निवडत्या अण्णाच्या खांद्यावर शाल होती मोठी लाट. मी मागल्या मागे शाल ओढली खांद्यावरली आणि मी आपल्या जेवायला आल्यावर पा गोंगट घातली आणि जागा होता निवडत्यांना बसला. ये गे मी म्हणलं अण्णा तुम्ही इकडल्या बाजूला बसा, मी आतल्या बाजूला बसतो म्हणलं. मी आतल्या बाजूला बसलो आणि तिच्या अंगावर गुलाबी साडी होती, ही म्या ध्यानात ठेवली होती. मग ती इष्टी असताना बी गुलाबी साडी होती. मग आता ती गेली का नाही ते आपण न बघता खात्री कशी करायची, असं थोडं डोळं उघडं ठेवलं आणि पुढल्या टापला ती उतरली बाय. उतरल्यावर पुन्हा मी उठून बसलो. अण्णा ती बाई उतरली बघा माग ह्या टापूवर. लोकांचा बरं हुशार पण केले की नाही तर घोटाळ्यात आलं म्हणला. पुन्हा मंगळवेढला आलो. मंगळवेढला आलो, पंढरपूरला आलो. पंढरपूरनं गुंजीगाव गाडी नव्हती नव्हती. मग मंगुडा पंढरपूर गाडीतनं मळवाडीत उतरलो. आलो आपल्या रस्त्याने आणि निवडत्यांना कुठं मळवाडीत त्यावर मी कोऱ्याच्या ह्याच्यापाशी शेतापाशी ती तिथे असेल, मी कुठं तर भुशाच्या मळ्यात मी पुढे पळतोय सारखा ना, घरने गेला का कवा येईल आई कवा गाठ पडेल. आलो हिथं धनुच होत होती सकाळ आई आमची आणि मी सरळ येऊन तिच्याकडे बघतोय.
तिनं ओळखलं नाही मला आणि न ओळखायसारखी अवस्थाच झाली ती आपली. माशाच्या खवल्याने खवलं, कापडं फाटकी, बाबा बांधायपुरता जागा नाही कापडावर, आणि पायाच्या पण नाही त्या पन्ना पन्नास काटं, ह्या पायात पाच पन्नास पाच पन्नास, ह्या पायात पाच पन्नास, चपल्या नसल्यामुळं काटं सगळं घोटाळ्याची बाजू सगळी. आणि आलून मी पुन्हा ती माझ्याकडे बघते, मी आईकडे बघतोय, आणि आई की मी बारक्यापणापासून आईला मा म्हणू नाही, वडिलाला बापजी म्हणू नाही, आईला बिस्मिल्ला नाव तर बिस्म बिस्मिल्ला बिशे बिशेच म्हणायचो, आणि बाला नाव गफूर आहे तर गफूर गफूर गफूरच म्हणायचो मी. मग किती विषय म्हणलं पुन्हा म्या, अरे का तू हिरा पुन्हा येळ आले कवटाळून मला रडायला लागले. गावातली सग बारकी मोठी आली मला बघायला, ह्या आपल्या घरने घेतली आली, बघितलं असं तसं अमकं तमकं विचारलं पिचारलं, तू कुठं होता, बाणा नेऊन इकडं होतं तिकडे गुरं राखत होतो. हे शेवंत शेवंता म्हातारी खराड्याची, तिनं पाच पन्नास पाच पन्नास काठ काढलं पायातलं, तिनं आमच्या आईनं मिळून. आणि पुन्हा शाळेला पहिलीला चाललो येऊन, पुन्हा पहिलीपासून सातवीपर्यंत शाळा शिकलो. हिथे चेक केलं तर मिलिटरीत भरती होत होतो आणि कागद फिगदं सगळे गोळा केले. आणि आमची आई म्हणली नको रे बाबा मिलिटरीत कुणीकडे कुणीकडे असं भेट होती त्यावेळेस बघा, नको रे बाबा म्हणली. मग ती कॅन्सल केलं. आम्ही कोर्ट कचेऱ्यामुळे सारखा पोलिसाच्या फौजाच्या ओळखी असायच्या. मग पो शाळा किती झाल्या मला म्हणा सातवी झाल्या. मी म्हणलं आणि राव पोलीस भरती तुम्हाला पाठवूया. म्हातारी नाही केलं, नकर बाबा म्हणजे मडी राखायला होत्याची. पुन्हा हे नागा वजीरची शरणा अकलूजला दवाखान्याला गेली आणि तिथं आमच्या वडिलाला दवाखान्यात आणलं होतं. मग आणलं होतं आणि तिनं शरणानं बघितलं, अहो तर अहो गप्पा भया तुम्ही एवढा आजार पडलाय, पोराला भाभीला सांगितलं नाही का? नाही सांगितलं. मग ती इकडं आलती, तिनं सांगितल्यावर आम्ही दोन पहिला ज्वारी विकून त्याला आणायला गेलो. मग त्याला तिथनं आणलं आणि नीट केला भाकरेच्या दवाखान्यात पंढरपूरला. नीट झाल्यानंतर ही झालं मांजरीची जत्रा आली. मांजरीच्या जत्रेला ना म्हणलं गपूर आपण तिघं बी जा ना जत्रा आहे, उरूस आहे, बिशी बी तुम्ही जाऊ चल. मग म्हणला मी तुम्हाला साठ एकराचा नंबर ऐकला, हाही घर पुढल्या वाटापासून मागल्या डांबरीपोतर ही जागा म्या विकला, तुम्हाला राहायला घर ठेवून नाही, जायला शाट ठेवून नाही, मग मी काय म्हणून तुझ्या मामाच्या तोंड दावायला येऊ. मी म्हणलं मागलं पाक फेकून टाकायचं आणि आता जायचं ना आपलं ग गैबी साहेबाचं दर्शन घ्यायचं आणि गैबी साहेबाला म्हणायचं मला बुद्धिमत्ता चांगली दे बाबा आणि मला व्यवस्थित ठेव बाबा.
कुठं घर होतं त्यावेळेस?
हा आपलं आपलं हे आहे हेच घर,
घर कुठं होतं त्यावेळेस? हां. हां.
ह्या घरातनं म्हातारी निघाली नाही. टक हा आखणं होती त्यावेळेस, आखणं आखणं होती त्यावेळेस.
काय कशाचं घर होतं? कसलं होतं घर? घर कसलं होतं?
मग आखणाला पुढं का नाही आमच्या आजीनं ज ह्याच्या माळ्याच्या मळ्यातली का नाही हे माळे वाटवले जांभळीची झाडं घेऊन बारा आखणं तिनं वचीव खांड करून बारा आखणं केली. पुढं खांब होतं सहा. मग आमचं वडील त्याला जाळे लावायचं <laughs> बाहेर भांडे टाकून. तुझा ना भरोसा आ तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर. सोडून दे रे धनाच्या तू लालचा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, सावळी मूर्ती बघून घे आता त्या पांडुरंगाची. मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला. भक्तीने शुद्धी करून घे तुझ्या त्या अंतरंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची.
धनाचा लोभ तू सोडून दे, घरी सन्मार्गाने की चाल, घरी सन्मार्गाने की चालणारे, वेड्यात तुटेल दोरी तुझ्या त्या पतंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची.